35 वर्ष पूर्ण झालेले, गेली 3.5 दशकं महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनामध्ये प्रबोधनाचं अविरतपणे कार्य करणारी आणि संघटनात्मक आणि वैचारिक पातळीवर महाराष्ट्राच्या प्रबोधनाच्या इतिहासामध्ये अत्यंत प्रभावी असलेली ही संघटना आणि या संघटनेच्या आजच्या अधिवेशनामध्ये मला संतांच्या विषयी बोलण्याची, त्यांची सेवा करण्याची संधी मिळते, ही भाग्याची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये आपण आळंदीमध्ये जमलेलो आहोत आणि हे अधिवेशन आळंदीमध्ये पार पडतंय, याला एक फार मोठा अर्थ आहे. नामदेवरायांचा, ज्ञानोबारायांचं वर्णन करणारा, आळंदीचं वर्णन करणारा एक अभंग आहे आणि त्याच्यामध्ये नामदेवराय म्हणतात की आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. आणि त्याच्यातलं एक चरण असं आहे की 84 सिद्धांचा सिद्धबेटी मेळा, तो सुख सोहळा काय वर्णू, असं नामदेवरायाने आळंदीचं वर्णन करताना म्हटलेलं आहे. म्हणजे आळंदी ही सिद्धांची भूमी आहे, आळंदी ही संतांची भूमी आहे आणि आळंदी ही समाजसुधारकांची भूमी आहे. त्याच्यामुळं आळंदीमध्ये हे संमेलन किंवा अधिवेशन पार पडतंय हे त्या आळंदीच्या विचारसरणीला धरून आहे. दुसरं म्हणजे आळंदीचा इतिहास जरी आपण बघितला तरी आजचा जो विषय आहे संत समाजस्थिती काल आज आणि उद्या, या विषयाचा एक उहापोह करण्यासाठी आळंदीचा इतिहास जरी आपण तपासला तरी तो एका अर्थाने वारकरी संप्रदायाचा पण इतिहास आहे. पंढरपूर आणि आळंदी या दोन क्षेत्रांचा इतिहास जरी आपण लिहिला तरी मला वाटतं तो वारकरी संप्रदायाचा इतिहास होईल, असं या दोन्ही क्षेत्रांचा इतिहास आहे. आळंदीलाही तो मोठा इतिहास आहे. ज्या सिद्धांच्या भूमीचा मी उल्लेख केला ती सिद्धभूमी आणि ती सिद्ध परंपरा नेमकी काय आहे याच्याविषयी अनेक अभ्यासकांनी भरपूर संदर्भ देऊन ग्रंथ लिहिलेले आहेत. त्याच्यामध्ये राचीन ढेरे आहेत, त्याच्यामध्ये शरद पाटील आहेत, त्याच्यामध्ये हजारीप्रसाद द्विवेदीजी आहेत, नाथ संप्रदायाचे अनेक अभ्यासक आहेत. या सगळ्या मंडळींनी सिद्ध परंपरा काय होती याची मांडणी केलेली आहे. ही सिद्ध परंपरा संत परंपरा उदयाला येण्याच्या अगोदर 300-400 वर्ष संपूर्ण भारतभरामध्ये ही सिद्ध परंपरा आपल्याला दिसते. आणि या सिद्ध परंपरेतले जे सिद्ध आहेत ते प्रागतिक विचारांचे होते, समतावादी विचारांचे होते. ते समतावादी विचारांचे होते म्हणून त्यांनी ज्या रचना केलेल्या आहेत त्या लोकभाषेमध्ये केलेल्या आहेत. त्या काळामध्ये कुठलंही धार्मिक वाङ्मय जर लिहायचं असेल तर ते संस्कृत भाषेमध्ये लिहिण्याची प्रथा होती आणि संस्कृत भाषा ही आम जनतेला, बहुजनांना, स्त्री शूद्रांना समजत नव्हती, कळत नव्हती, किंबहुना त्यांना कळत नव्हती म्हणून तर संस्कृतचं अवडंबर आणि संस्कृतचं महत्त्व सगळीकडे वाढवलेलं होतं.
अशा काळामध्ये संस्कृत ही धार्मिक भाषा नाकारून पहिल्यांदा बुद्धांनी पालीमध्ये आणि महावीरांनी अर्धमागधी या लोकभाषांमध्ये हा विचार पहिल्यांदा मांडलेला होता. तोच वारसा या सिद्ध परंपरेला होता, कारण या सिद्ध परंपरेमधले बहुतेक सिद्ध हे पूर्वाश्रमीचे बौद्ध, जैन आणि इतर आगमिक शैव परंपरांमधून आलेले होते. आणि ही जी सिद्ध परंपरा आहे, या सिद्ध परंपरेतल्या सिद्धांनी त्याच्यामुळेच लोकभाषेतून रचना केलेली आहे आणि पूर्ण भारतभरात हे सिद्ध दिसतात. या सिद्ध परंपरेचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे या सिद्ध परंपरेमधल्या बहुतेक सिद्धांच्या जर आपण जाती बघितल्या तर त्या खालच्या मानल्या गेलेल्या भटक्या विमुक्त दलित ज्याला आज आपण म्हणतो अशा जातींमधली माणसं या सिद्ध परंपरांमध्ये होती. या सिद्ध परंपरेचं तिसरं वैशिष्ट्य असं होतं की हे वेद प्रामाण्य नाकारून अनुभव प्रामाण्य मानणारे होते. त्यामुळं या सगळ्या सिद्धांच्या रचनांमध्ये वेद विरोधी स्वर आपल्याला दिसतो की आम्ही वेदाचं प्रामाण्य मानणार नाही तर आमच्या अनुभवाचं प्रामाण्य आम्ही मानणार, अशा प्रकारची सिद्धांची भूमिका आहे. या सिद्धांनी तीर्थयात्रा आणि बाकीची कर्मकांड नाकारली आणि चित्तशुद्धीला महत्त्व दिलं, अंतःकरणाच्या शुद्धीला महत्त्व दिलं. अशी अनेक वैशिष्ट्यांनी युक्त असलेली सिद्ध परंपरा. या सिद्ध परंपरेचं एक केंद्र श्रीशैलम पर्वताला होतं आणि त्या ठिकाणी अनेक बौद्ध भिक्खू होते, अनेक जैन सिद्ध होते, बौद्ध सिद्ध होते, वेगवेगळ्या प्रकारच्या सिद्धांचं ते केंद्रच होतं. शरद पाटील नावाचे एक इतिहासाचे फार मोठे अभ्यासक होते, त्यांनी असं म्हटलेलं आहे की अखिल भारतीय पातळीवरचं समतेचं केंद्रीय पीठ जर कोणतं असेल तर ते श्रीशैलमचा पर्वत आहे. आणि या श्रीशैलमच्या पर्वताविषयी आमच्या नामदेवरायाने असं म्हटलेलं आहे. नामदेवराय म्हणतात, तो पर्वत राजा कै देखेण जेते असे मल्लिकार्जुन. जिथे श्रीशैल मल्लिकार्जुन आहे असा श्रीशैल पर्वत मी कधी बघेन याची उत्कंठा नामदेवरायांना लागलेली आहे. खरं तर वारकरी परंपरेमध्ये पंढरपूर सोडून इतर कुठल्या तीर्थक्षेत्राला महत्त्व दिलं जात नाही. किंबहुना काशीला जाऊ नका असं सगळ्या संतांनी सांगितलेलं आणि वारकरी सुद्धा काशीला जात नव्हते, याचे अनेक पुरावे आहेत. कुठल्याही तीर्थक्षेत्राला न जाणाऱ्या नामदेवरायांना श्रीशैलम पर्वताची का ओढ लागलेली आहे? कारण या श्रीशैलम पर्वताला सिद्ध परंपरेचा बहुजनवादी विचारांचा फार मोठा वारसा लाभलेला होता आणि म्हणून त्या श्रीशैलम पर्वताला भेट देण्याची ओढ नामदेवरायांना लागलेली आहे. म्हणून नामदेवराय म्हणतात, तो पर्वत राजा कै देखेण जेते असे मल्लिकार्जुन. अशी ही सिद्धांची तपोभूमी असलेली आळंदी, इथं सिद्धबेट होतं, अजूनही आहे. या सिद्धबेटावरती एक बहुजन समाजातले भोजलिंग काका नावाचे एक सिद्ध पुरुष होते. या भोजलिंग काकांनी आपल्या ज्ञानेश्वर माऊलींचा सांभाळ केलेला होता. हा सिद्ध परंपरेचा, नाथ परंपरेचा, बहुजनवादी विचारांचा वारसा ज्ञानेश्वर माऊलींना लाभला, म्हणून 700 वर्ष टिकणारा वारकरी संप्रदाय या मातीत उभा राहू शकला.
हा वारसा एका बाजूला आळंदीला आहे, दुसरा ज्ञानेश्वर माऊलींचा वारसा आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या एकूण आयुष्याचं कार्य कोणतं होतं, माऊलींनी आयुष्यभरामध्ये काय केलं याचं सार एका वाक्यात सांगायचं झालं तर ते आमच्या नामदेवरायांनी निवृत्तीनाथांच्या तोंडी सांगितलेलं आहे, काढोनिया गुह्य वेद केले फोल. वेद फोल करण्याचं काम ज्ञानेश्वर माऊलींनी केलेलं आहे. काढूनिया गुह्य वेद केले फोल, आठवीती बोल मना माझी, असं माऊली समाधी घेत होते त्यावेळेला निवृत्तीनाथांनी सांगितलेलं आहे, असं नामदेवरायांनी लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे वेद फोल करण्याचं काम ज्ञानेश्वर माऊलींनी या आळंदीमध्ये केलेलं आहे. हा वारसा आळंदीला आहे. त्याच्यामुळे मी असं म्हटलं की आळंदीमध्ये हे अधिवेशन पार पडणं हे अंधश्रद्धा निर्मूलनाचा विचार 700, 800, 900 वर्षांपासून या भूमीमध्ये सातत्यानं प्रवाहित होत आलेला आहे. आणखी आळंदीचा एक इतिहास आहे की इथं जे ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर आहे त्या मंदिराचा जो गाभारा आहे तो मंदिराचा गाभारा तुकाराम महाराजांनी बांधलेला होता. म्हणजे या मातीला तुकोबारायांचाही वारसा आहे. याच आळंदीमध्ये एक कबीर बुवा नावाचा मठ आहे, म्हणजे त्या घरातल्या लोकांना कबीर बुवा असंच म्हणतात. तर या कबीर बुवा घरातले अनेक लोक हे जुन्नर, ओतूर, आळे आणि अशा सगळ्या परिसरांमध्ये त्यांचे 3-4 मठ होते. आणि पूर्वीच्या काळी जेव्हा सत्यशोधक समाजाची उभारणी झाली तेव्हा जुन्नर ओतूर परिसरामध्ये हा सत्यशोधकांचा बालेकिल्ला मानला जात होता. हा जो सत्यशोधकांचा बालेकिल्ला हा परिसर मानला जात होता तो सत्यशोधकांचा बालेकिल्ला बनवण्यामध्ये डुंबरे पाटील मंडळींचं मोठं योगदान होतं. माझं लग्न 25 डिसेंबरला झालं. 25 डिसेंबरला याच दिवशी काही वर्षांपूर्वी पहिला सत्यशोधक विवाह लागलेला होता आणि महात्मा ज्योतिबा फुल्यांनी त्यांच्या प्रेरणेने सत्यशोधकांनी ब्राह्मण पुरोहिताशिवाय पहिलं लग्न लावलं. म्हणून आज 25 डिसेंबर 2024ला आम्हाला ब्राह्मण पुरोहिताशिवाय विवाह करता आला, नाहीतर तो ब्राह्मण पुरोहिताशिवाय विवाह करता आला नसता. सांगण्याचा मुद्दा काय, ज्या जुन्नर ओतूर परिसरामध्ये हा सत्यशोधक समाज फार विस्तारला तिथे डुंबरे पाटील मंडळींनी फार मोठं योगदान दिलेलं होतं. डुंबरे पाटलांनी जेव्हा हा सत्यशोधक विवाह लावला ब्राह्मणाशिवाय तेव्हा त्यांच्या विरोधामध्ये खटला भरला गेला. आणि का खटला भरला गेला, तर तुम्ही ब्राह्मण पुरोहिताशिवाय विवाह लावला तर तुम्हाला ब्राह्मणांना दक्षिणा दिलीच पाहिजे. आणि कोर्टाने सुद्धा निकाल दिला की तुम्हाला दक्षिणा द्यावीच लागेल. त्यांनी वरच्या कोर्टात अपील केलं आणि मग वरच्या कोर्टाने निकाल सत्यशोधकांच्या बाजूने दिला. पण सत्यशोधकांच्या बाजूने देताना युक्तिवाद असा झाला होता की ब्राह्मणाशिवाय लग्न लागलं तर ते लग्नच ग्राह्य मानलं जात नाही, मग जर लग्नच लागलं नाही तर दक्षिणा कशी मागता?
असं म्हणून तो निकाल सत्यशोधकांच्या बाजूने लागला. शेवटी 1926ला जेव्हा बोलेंनी जोशी वतन रद्द केलं तेव्हा ब्राह्मणांचा पौरोहित्याच्या मक्तेदारी मोडीत निघाली आणि मग त्याच्यानंतर ब्राह्मण पुरोहिताशिवाय विवाह लागायला लागले. या डोंगरे पाटील मंडळींनी जितकं योगदान दिलेलं आहे तितकंच कबीरबुवा घराणे सुद्धा योगदान दिलेलं आहे. त्या काळामध्ये विठ्ठल रामदास बाबा लोंढे नावाचे एक कीर्तनकार होते, त्यांनी कीर्तन मालिका लिहिली होती. साधारण 1890 सालच्या आसपासची कीर्तन मालिका आहे. आणि त्यांचे चिरंजीव रामदास बाबा लोंढे आणि त्यांचे चिरंजीव विठ्ठल रामदास बाबा लोंढे. तर या दोन पिता पुत्रांनी सत्यशोधक कीर्तन मालिका त्या काळामध्ये लिहिलेली होती. आणि हे कबीरपंथी महंत होते. त्यांचेच गुरु रघुनाथ बुवा आळ्याचे होते, त्याची मुंबईला डोंगरी भागामध्ये समाधी आहे. आणि याच परिसरामध्ये महात्मा फुल्यांचा वावर सुरू होता. महात्मा फुल्यांना भेटायला आलेला जो एक कबीरपंथी महंत आहे, कबीरपंथी शूद्र साधू अशा नावाने शेतकऱ्यांचा असूड नावाचा महात्मा फुल्यांचा जो ग्रंथ आहे त्याच्या पाठीमागे एक पान समग्र वाङ्मयामध्ये छापलेलं आहे आणि तिथं असा उल्लेख आहे की हा कबीरपंथी महंत पंढरपुरी खेट्या घालतो, म्हणजे पंढरपूरची वारी करतो. आणि मग त्याला या सगळ्या वर्णव्यवस्थेतला कावा महात्मा ज्योतिबा फुलेंनी समजावून सांगितला आणि तो सत्यशोधक समाजाच्या मताला अनुकूल झाला. अशा प्रकारचा प्रसंग त्याच्यामध्ये नोंदवलेला आहे. थोडक्यात आळंदी परिसरामध्ये सत्यशोधक विचारांचा प्रचार प्रसार करण्याचं काम या कबीरबुवा घराण्याने केलेलं आहे. त्याच्यामध्ये पंढरीनाथ कबीरबुवा होते आणि मला वाटतं त्यांची मुलगीच ना भागवत महाराज देहूकरांना दिलेली, हा भागवत महाराजांना दिली होती, तुकाराम महाराजांचे वंशज, बहीण सॉरी, केशव बापू कबीरबुवांची आत्या, केशवबापू कबीरबुवा यांची आत्या ही भागवत महाराज देहूकरांना दिली होती. भागवत महाराज देहूकर म्हणजे तुकोबारायांचे वंशज आणि त्यांचं लग्न आळंदीमध्ये सत्यशोधक पद्धतीने पार पडलं. त्याची एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो, हे लग्नामुळे सगळं इतिहास काढला ना. तर त्यांचं लग्न लागणार होतं आळंदीमध्ये आणि देहूकर मंडळी आली लग्नाला आणि कबीरबुवांची मुलगी, देहूकरांचा मुलगा, आणि लग्न लागाय सीमांत पूजनाची वेळ आली आणि ब्राह्मण पुरोहित नाही. मुलाकडची मंडळी म्हणायला लागली ब्राह्मण पुरोहित नाही, ब्राह्मण पुरोहित आणा. ते कबीरबुवांचे लोक म्हटले अहो आमच्या गावात सगळे आमचे काही येणार नाहीत आमचं लग्न लावायला, आमची हे भांडणं आहेत. तर त्यांनी सांगितले आमच्या गावातला ब्राह्मण आणतो. ते म्हटले नाही पण आम्हाला करायचंच नाही ब्राह्मणाकडनं लग्न. शेवटी ही भावकी देहूकरांची चिडली, बैलगाड्या जुंपून देहूला परत निघाली. पण मुलीकडची मंडळी आणि नवरा मुलगा ठाम असल्यामुळं ते लग्न ब्राह्मण पुरोहिताशिवाय पार पडलं. पण ब्राह्मण पुरोहिताशिवाय पार पडलं म्हणून पंढरपूरला त्यांच्या विरोधात सभा घेऊन त्यांच्यावर बहिष्कार टाकला. पुन्हा भागवत महाराज देहूकरांनी काय केलं, त्यांच्याच भावकीतले बाळकृष्ण बुवा देहूकर होते, त्यांच्यासाठी पुण्यातले ब्राह्मणेतर चळवळीचे नेते केशवराव जेधे यांच्या पुतणीचं स्थळ आणलं आणि तोही विवाह सत्यशोधक पद्धतीने केला. त्यानंतर त्यांच्यावरचा बहिष्कार उठला. तर तर सांगायचा मुद्दा, या भूमीला सिद्धांचा वारसा आहे, संतांचा वारसा आहे, सत्यशोधकांचा वारसा आहे. सिद्धांचा, संतांचा आणि सत्यशोधकांचा वारसा असलेले या भूमीमध्ये अधिवेशन नाही घ्यायचं तर दुसरं कुणीकडे घ्यायचं? तसाच या भूमीला दुसराही एक वारसा आहे. या भूमीमध्ये वारकरी संप्रदायातले एक सनातनी कीर्तनकार होते, त्यांनी सत्यशोधकांच्या विरोधामध्ये ब्राह्मण्य संरक्षक परिषद या भूमीमध्ये भरवलेली होती. आणि याच महाशयाने असे उद्गार काढले होते की हे ब्राह्मणेतर लोक म्हणजे आता वेद शिकायला लागलेले आहेत, पण सर्कशीतलं कुत्रं त्याला कितीही शिकवलं माणसासारखं तर ते माणसासारखं काही कृती करू शकतं पण माणूस बनू शकत नाही. तसं या लोकांना किती तुम्ही वेद शिकवा पण हे ब्राह्मणासारखे वेद म्हणू शकणार नाहीत. असं म्हणजे सर्कशीतल्या कुत्र्याची उपमा या बहुजन समाजाला देणारी माणसं सुद्धा या भूमीमध्ये होऊन गेलेली आहेत. म्हणजे सांगायचा मुद्दा काय, एका बाजूला समतेची परंपरा सांगणारा वारकरी संप्रदाय आणि त्याच वारकरी संप्रदायामध्ये साधारण 18व्या 19व्या शतकाच्या दरम्यान झालेलं वैदिकीकरण हा काल आणि आज याच्यातला फरक आहे. काल जी वारकरी परंपरा होती म्हणजे साधारण 700 वर्षामध्ये, विशेषतः 500 वर्षाच्या काळातली माऊलींपासून तुकोबारायांपर्यंतची ती 500 वर्षाची संत परंपरा ही अधिक शुद्ध, सकस, बहुजनवादी विचार देणारी, विठ्ठलाच्या भक्तिप्रेमाचा विचार मांडणारी अशा प्रकारची परंपरा आहे. आणि नंतरच्या काळामध्ये मात्र त्याचं काही प्रमाणामध्ये वैदिकीकरण झालेलं आहे. तर हे काल आणि आज याच्यातला आपल्याला फरक म्हणता येईल संत आणि समाजस्थितीतला. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण उद्याकडे जातो, अजून माझ्याकडे 5 मिनिटं आहेत, तर जेव्हा आपण उद्याकडे जातो तेव्हा उद्याच्या वारकरी संप्रदायाचं भवितव्य काय, तर वारकरी संतांनी जो समतेचा विचार मांडलेला आहे, अंधश्रद्धा निर्मूलनाचा विचार मांडला. अंधश्रद्धा निर्मूलन म्हणजे काय? अंधश्रद्धा निर्मूलन म्हणजे विवेक. आणि विवेकाची सुरुवात कधी होते? कार्ल मार्क्सने असं म्हटलेलं आहे की सगळ्या चिकित्सांची सुरुवात ही धर्मचिकित्सेपासून होते. आणि हे वाक्य सांगितल्याशिवाय भाषण केलेला भाषण केल्यासारखं वाटत नाही. कार्ल मार्क्स असं म्हणाला होता की सगळ्या चिकित्सांची सुरुवात ही धर्मचिकित्सेनं होते. तसं ज्ञानेश्वर बंडगरचं पण एक वाक्य आहे की धर्माच्या चिकित्सेची सुरुवात ही धर्मग्रंथाच्या चिकित्सेनं होते. त्याच्यामुळे इथून पुढे कोणी भाषण करायचं झालं तर त्याच्यात असं म्हणायचं, ज्ञानेश्वर बंडगर असं म्हणाले होते किंवा म्हणाला होता की सगळ्या धर्माच्या चिकित्सेची सुरुवात ही धर्मग्रंथाच्या चिकित्सेनं होते. माऊलींनी धर्मग्रंथाची चिकित्सा केलेली आहे. माऊली सांगतात काय म्हटले वेदाबद्दल माऊली? वेदू संपन्न होय ठाई, परी कृपणू ऐसा आणू नाही, जो लागला काणी तीही वर्णांच्याची. माऊली म्हणतात वेद हा ज्ञानाने संपन्न आहे पण वृत्तीने कंजूष आहे. का वृत्तीने कंजूष आहे? जो लागला काणी तीही वर्णांच्याची. कारण हा वेद फक्त तीन वर्णातल्या पुरुषांच्या कानी लागलेला आहे, स्त्रियांच्या, शूद्रांच्या, अतिशूद्रांच्या नाही. त्यामुळे हा वेद दोषी आहे, कृपण आहे, असं म्हणण्याचं धाडस 13व्या शतकामध्ये ज्ञानेश्वर माऊलीने केलेलं आहे. हा विवेकाचा वारसा आपल्याला आहे. कालचा आणि आजचा हा विवेकाचा वारसा आपल्याला उद्यापर्यंत पोहोचवायचा आहे आणि त्याच्यासाठी तेच काम अंधश्रद्धा निर्मूलन समिती करते. अंधश्रद्धा निर्मूलन समिती देवाधर्माच्या विरोधात नाही, तर देवाधर्माच्या नावाने होणाऱ्या शोषणाच्या विरोधामध्ये. हे आपण सातत्यानं सांगायला पाहिजे. आणि संत सुद्धा देवाधर्माचं शुद्धीकरण करण्यासाठी आले होते. देवधर्माचं शुद्धीकरण करून श्रद्धा वृद्धिंगत करण्यासाठी आले होते. आणि श्रद्धा वृद्धिंगत करणं म्हणजे अंधश्रद्धेचा बिमोड करणे. खरी श्रद्धा त्याच वेळेला निर्माण होऊ शकते जेव्हा अंधश्रद्धा समूळ नष्ट होते. अंधश्रद्धा नष्ट झाली तरच श्रद्धा वृद्धिंगत होऊ शकते. त्यामुळं अंधश्रद्धा निर्मूलन समिती एका बाजूला अंधश्रद्धेचं खंडन करते आणि म्हणून त्या व्यासपीठावर हे तीन महाराज लोक, श्रद्धा वाढवणारे लोक अंधश्रद्धा निर्मूलनाच्या व्यासपीठावर येऊ शकतात. म्हणून संतांनी जे सांगितलं की देवाधर्माचं शुद्धीकरण झालं पाहिजे आणि देवाधर्माचा उपयोग हा शोषणासाठी नाही तर माणसाचं नैतिक पोषण करण्यासाठी झाला पाहिजे. त्यांनी विठ्ठलाला काय सांगितलं संतांनी? विठ्ठलाचं स्वरूप, विठ्ठल प्रेमाचा पुतळा, ऊच नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्त देखुनिया. हा ऊच नीच भाव न बघता सगळ्यांच्या घरी जाणारा, सगळ्या संतांची कामं, असा देव जगात आहे का? ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसा विटेवर देव कुठे. अहो पांडुरंगासारखा देव आहे का? जो देव जनाबाईसाठी गौऱ्या वेचतो, चोखोबरायांसाठी आंबील पितो, सगळ्या संतांची कामं करतो. म्हणजे तुम्ही तुमचं काम सोडून देवाकडे जाऊ नका, तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करा, देव तुमच्याकडे येईल, अशा प्रकारचा विचार संत परंपरेने मांडलेला आहे. आणि तोच संतांचा वारसा समाज सुधारकांनी पुढे नेला. त्या सगळ्या समाज सुधारकांवरती संतांचा प्रभाव होता. हे सगळं तुम्हाला विस्ताराने सांगता येईल, पण मला 20च मिनिटं दिलेली आहेत. 20 मिनिटामध्ये मला हे सगळं आवरायचं आहे आणि आता माझ्याकडे फक्त 2 मिनिटं शिल्लक आहेत, त्याच्यामुळे हे काही जुळणार नाही गणित. तर हे गणित जुळणार नाही म्हणून मी एक होय होय वारकरी नावाचं पुस्तक लिहिलेले आहे. 400 पानांचं हे पुस्तक आहे, ज्याच्यामध्ये वारकरी संप्रदायाची 10 प्रकरणांमध्ये विस्तारानं मांडणी केलेली आहे. वेदांची चिकित्सा केलेलं स्वतंत्र प्रकरण आहे. आंतरजातीय सहभोजन, संतांनी आंतरजातीय सहभोजन त्या काळामध्ये एकनाथ महाराज 15व्या शतकात दलिताच्या घरी जाऊन जेवले, जे आजच्या काळामध्ये सुद्धा शक्य नव्हतं. म्हणजे 19व्या शतकाच्या उत्तरार्धात आणि 20व्या शतकाच्या पूर्वार्धात सुद्धा ते 15व्या शतकात एकनाथ महाराजांनी केलेले आहे. आंतरजातीय सहभोजनावरती स्वतंत्र प्रकरण आहे, वेदाधिकारावरती स्वतंत्र प्रकरण आहे. त्याच्यानंतर स्त्री वारकरी संप्रदायामध्ये स्त्रियांनी जे योगदान दिलेलं आहे, जनाबाई, मुक्ताबाई, सोयराबाई, बहिणाबाई या सगळ्या स्त्रियांनी जे योगदान दिलेले आहे त्याच्यावरचं एक प्रकरण आहे. कर्मकांडाच्या चिकित्सेवरचं एक प्रकरण आहे. त्याच्यानंतर संतांना कोणकोणत्या धर्मपीठासमोर जावं लागलं, त्यांच्या विरोधात काय काय तक्रारी होत्या आणि त्याचे निकाल काय काय लागले, आणि हे संतांना जसं करावं लागलं तसं कोणकोणत्या वारकऱ्यांना करावं लागलं. संत आणि नंतरच्या काळातले वारकरी म्हणजे काल आणि आज आणि उद्या असा सगळा चिकित्सक आढावा त्याच्यामध्ये घेतलेला आहे ना. आद्य शंकराचार्यांच्या तत्वज्ञानाची चिकित्सा नावाचं एक प्रकरण आहे. त्याच्यानंतर सत्यशोधक समाज आणि वारकरी संप्रदाय याच्यावरती एक प्रकरण आहे. अशी एकूण सगळी 10 प्रकरणं विस्ताराने मांडलेली आहेत. अस्पृश्यतेच्या संदर्भात वारकऱ्यांनी काय काय प्रयत्न केलेले आहेत, वारकरी संतांनी अस्पृश्यतेच्या विरोधात कसा विचार मांडला, नंतरच्या काळातली दलित वारकऱ्यांची स्थिती काय झाली. मला सांगायचा मुद्दा राहिला होता, याच्यावरनं आठवलं, गाडगे बाबांची परंपरा, त्याचा सुद्धा वारसा आळंदीला आहे. गाडगे बाबा अमराईमध्ये कीर्तनाला यायचे, 50,000 लोक कीर्तनाला येत होते. आचार्य अत्रेने नोंदवून ठेवले, जेव्हा लाखाची यात्रा भरत होती तेव्हा 50,000 गाडगे बाबांच्या कीर्तनाला असायचे. इथं प्रबोधनाचा विचार गाडगे बाबांनी मांडलाय. इथं कैकाडी बाबा यायचे, आचार्य अत्रेंनी त्याचं डॉक्युमेंटेशन केलंय ना, अत्रेंनी लिहिलंय की गाडगे बाबांच्या खालोखाल महाराष्ट्रातली जनता कैकाडी बाबांना का मानते याचं प्रत्यंतर त्यांचं कीर्तन ऐकल्यावर मला आलं. गाडगे बाबांचं कीर्तन त्यांनी आळंदीतलं लिहिलेलं आहे, कैकाडी बाबांचं कीर्तन त्यांनी लिहिलेलं आहे. ते सगळं संत आणि साहित्य नावाचं एक छोटं पुस्तक आहे अत्र्यांचं, त्याच्यामध्ये ह्या लेखांचा सगळा संग्रह केलेला आहे. तर गाडगे बाबांची फार मोठी परंपरा. इथं मातंग समाजासाठी गाडगेबाबांनी धर्मशाळा बांधून दिली, वेगवेगळ्या जातीच्या लोकांना गाडगेबाबांनी धर्मशाळा बांधून दिल्या. त्या जातवार का बांधून दिल्या? कारण त्यावेळेचं जात वास्तव तसं होतं. जसं शाहू महाराजांनी वेगवेगळ्या जातीच्या लोकांसाठी बोर्डिंग काढले, तसं गाडगेबाबांनी सुद्धा वेगवेगळ्या जातीच्या भाविक लोकांसाठी धर्मशाळा काढल्या. आणि जेव्हा धर्मशाळाची गरज संपली असं वाटलं तेव्हा पंढरपुरातली धर्मशाळा बाबासाहेबांच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीला देऊन टाकलेली आहे. हा गाडगेबाबांचा वारसा सुद्धा आहे. या गाडगेबाबांच्या परंपरेविषयी गणपती महाराज आझाद यांचा आळंदीला वारसा आहे. आळंदीत माऊलींच्या मंदिरात गणपती महाराज आझाद कीर्तन करायला आले होते. हे गणपती महाराज आझाद विदर्भातले, आझाद नावाचा प्रयोग केला होता त्यांनी. बऱ्याच जणांनी ती डॉक्युमेंटरी बघितली असेल, नसेल बघितली तर बघा. त्यांनी जात मुक्त समाज निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले. त्यांना जिवंत होळीत जाळून मारण्याचा प्रयत्न केला, त्यांना शिव्या दिल्या, अपमान केला, घरावर विष्ठा फेकली, नाही नाही ते प्रयोग केले. आजही मंगळूर दस्तगीरमध्ये गणपती महाराजांची फार मोठी परंपरा आहे. ही आझाद परंपरा अनेकांना माहीत नाही. या गणपती महाराज आझादांविषयी खूप माहिती आलेली आहे. ते माऊलींच्या मंदिरात कीर्तनाला आले त्यावेळेला त्यांच्यावरती शिव्या द्यायला चालू केल्या आणि त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न होता. शेवटी त्यांना पद्मनाभेंद्र स्वामींच्या मठामध्ये जाऊन शेजारी असलेले लपावं लागलं. त्याच्यावर दिनमित्रकार मुकुंदराव पाटील यांनी आधुनिक रामेश्वर भट नावाचा लेख लिहिला होता. म्हणजे रामेश्वर भटांनी त्या काळात जसा तुकोबांचा छळ केला तसं त्या प्रवृत्तीचे आजचे सनातनी लोक गणपती महाराजांना छळतायत असा आशय असलेला आधुनिक रामेश्वर भट नावाचा लेख त्यांनी लिहिलेला होता. तोही वारसा आळंदीला आहे. ते गाडगेबाबा, गणपती महाराज, दादा महाराज सातारकर, जंगली महाराज अशा कितीतरी लोकांविषयीची माहिती या ग्रंथामध्ये. तो 400 रुपयेचा ग्रंथ 300 रुपयाला आहे. लग्नाचा आहेर लग्नानंतर दिला तरी चालतोय. ते पुस्तक घेणं म्हणजे हाच आहेर. तुम्ही सगळ्यांनी बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आभार मानतो. माऊलींची अनेक वर्ष सेवा करणारे जे चोपदार घराणे आहे, हेही बहुजनवादी विचारांचंच घराणं आहे, त्यांचाही फार मोठा संघर्ष आहे. त्याच घराण्यातील आदरणीय राजाभाऊंना नमस्कार करता आला, सुंदर महाराजांचा आशीर्वाद घेता आला आणि ही सगळी संधी माधव बावगे सर आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी दिली, त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.